मुलांनो, तुम्हाला बसल्या ठिकाणी एक काम देऊ का? करताल ना?
हो.
मग मला सांगा, तुमच्या समोर जे पुस्तक आहे ते पुस्तक किती लांब आहे हे मोजण्यासाठी तुम्ही काय करताल?
वीस.
बरोबर आहे, वितीनं मोजताल. मग मोजा बरं किती लांब आहे पुस्तक वितीनं. हा, किती झालं मग? किती वीत?
दोन वीस.
अरे <laughs> काही जणांची दोन वीत झाली असेल, काही जणांची दीड वीत झाली असेल. तसंच आपल्या या पुस्तकात आज आपण शिकणार आहोत पान नंबर चौऱ्याहत्तर वरील भाग चल मोजूया. म्हणजे आज आपल्याला नुसतं मोजमाप करायला शिकायचंय. आता बघा, यश नावाचा मुलगा आहे. त्या यशला पलंगासाठी एक चादर हवी. आता हे पलंग आहे आणि पलंगावर त्याला चादर पाहिजे. एक फार आखूड, एक फार लांब आहे. आता दोन चादरी आहेत. एक अशी आखूड चादर आहे इथून इतकी, आणि एक कशी लांब चादर आहे, लांब लचक. तर मग आता पलंगाची लांबी मोजावं लागल, मग चादरीचं माप ठरवावं लागल. मग त्यानं पलंगाची लांबी मोजायला आहे. मग आता ह्यानं मोजायला बघा, कशानं मोजायला आहे सांगा बरं ह्यानं हे वितीनं. इथून इथं एक वीत, दोन वीत, तीन वीत, चार वीत, पाच वीत, सहा वीत, सात वीत असं मोजत चाललंय. हा, मग आता काय आहे हे आहे बघा, वीत कशी असतीये, बरोबर आहे. त्याच्याकडं मोजण्याचा टेप वगैरे नाही, म्हणून पलंगाचं माप त्यानं वितीनं मोजायला आहे, बरोबर आहे. आता यशने पलंगाची लांबी अकरा विती इतकी मोजली. मग कारण चादर मग तसं मोजली, त्यामुळे चादर तेरा वीत आणावी लागेल, कारण चादर थोडी मोठी लागती. आता यशनं मोजलं, ती मोजल्यावर किती झालं? पलंग झाला अकरा वितीचा, पण चादर त्याला घेताना किती घ्यावे लागल? तेरा वितीची. का? कारण थोडीशी चादर मोठी असली तर सोपं जाईल वापर करायला. मग बघा बरं, चर्चा करा, कोणत्या वस्तूची लांबी मोजली जाते? लांबी मोजण्यासाठी कोणते साधन वापरायचं? मग लांबी मोजण्याचं साधन कोणतं?
मीटर.
बरोबर आहे, मीटर, सेंटीमीटर, किलोमीटर हे साधन आहे. मग आता नंबर एक, तुमच्या म्हणजे तुझ्या परिसरातील दोन कुंड्यामधील अंतर पावलांनी मोज. आबा, आता इथे एक कुंडा आणि इथे एक कुंडा, आता पावलांनी मोजायचं किती अंतर आहे. बघा ही मुलगी कशी छान पावलं मोजायली. तिथून इथं एक पाऊल, हे दुसरं पाऊल, इथं तिसरं पाऊल, अशा पावला पावलानं मोजायली दोन कुंड्यातलं अंतर. अगदी तसंच तुमच्या घरी वर्तमानपत्र येते, वर्तमानपत्राची लांबी किती वीत असेल याचा अंदाज बांध. आता मोजून वर्तमानपत्राची लांबी किती वीत आहे ती लिही. एक कुणाकुणाच्या घरी पेपर येते हातवर करा.
Very good. दररोज पेपर तुम्ही पण वाचतात ना? चित्र बघतात का मग पेपरमधले?
हो.
हां, व्हेरी गुड. मग तेच वर्तमानपत्र जसं तुम्ही पहिल्यांदा पुस्तकाचं लांबी मोजली होती ना दोन वीत, तसं हे पेपर किती लांब आहे ते मोजायचा. अशा प्रकारे आज आपण काय शिकलोत मग?
चला मोजूया.
राईट, चल मोजूया हा धडा शिकला. समजला ना तुम्हाला?
हो.
Thank you.